तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H Update Wala या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आपल्या या आले पिकावरती बुरशीनाशक आणि जे टॉनिक आहे त्याची फवारणी घेणार आहोत. आपण करप्यासाठी हे नियोजन करत आहोत. तुम्ही मागे बघू शकता, आपला हा प्लॉट सध्या अशा कंडिशनमध्ये आहे. फुटवे वगैरे क्वालिटी वगैरे सगळं सध्या व्यवस्थित आहे, पण आता सततचा पाऊस पडत आहे, त्यामुळे यावरती करपा थोडा जास्त प्रमाणात तुम्हाला बघायला मिळतो. हा जो टिपक्याचा करपा आहे आणि कडा करपा आहे हा थोडा जास्त प्रमाणात आहे. तुम्हाला असा लांबून व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण असं जवळ गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल की हा करपा असा टिपक्याचा करपा तुम्हाला इथं बघायला मिळत आहे. तर आपण यावरती आज फवारणी घेणार आहोत. तर कोणकोणते औषध आपण यावरती फवारणार आहोत ते तुम्हाला दाखवतो आणि त्याचे रिझल्ट पण कसे येतील नंतर ते पण तुम्हाला दाखवतो. आता इथं बघू शकता, या पानावरती कत्ताई करपा नाही आहे. डायरेक्टली असे पानं आता आपल्याला करायचे. म्हणजे जो हा नवीन स्टंप जो येणार आहे आता हा वाढेल वरती, तर हा डायरेक्टली असा पडेल, म्हणजे याच्यावरती करपा कत्ताच राहणार नाही. अशा पद्धतीने आपण ही आज फवारणी करणार आहोत. आपण पीक बघू शकता, आपला हा डहाळी वावर असल्यामुळे यामध्ये सध्या स्थितीला कंदकूस थोडी कमी आहे, काही काही ठिकाणी लागलेली आहे. आपण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं होतं. आणि अशा पद्धतीने सध्या ही प्लॉटची क्वालिटी तुम्ही सगळा प्लॉट हा बघू शकता. प्लॉट जास्त काही वाढलेला नाही आहे आपण, कारण की याला जी ए वगैरे अजून काहीच दिलेलं नाही आहे, बॉस टंप वगैरे काहीच दिलेलं नाही. तर आपण याला ते पण देणार आहोत आणि त्याची पण फवारणी वगैरे कसं नियोजन ते पण तुम्हाला आपण व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. चला तर बघूया आपण कोणकोणतं औषध यामध्ये फवारणार. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये नेटिओ घेत आहोत. नेटिओ आपण इथं सत्तर ग्रॅम घेतलेला आहे. आपल्या सात किंवा आठ टाक्या पडतात, त्यामुळे आपण इथं सत्तर ग्रॅम नेटिओ हा घेतलेला आहे. नेटिओ हे बघू शकता. आणि नेटिओसोबत आपण इथं कासुबी घेत आहोत, कासुबी मायसेन हे पण तुम्हाला घ्यायचं आहे. हे चाळीस एम एल प्रतिपंपाला वापरायचं आहे आपल्याला. हे लिक्विडमध्ये येतं. हे धानुका ॲग्रीटेक लिमिटेडचं आहे. तुम्ही कोणत्या पण कंपनीच घेऊ शकता, जे तुम्हाला रिझल्ट देतील त्या कंपनीत तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबतच आपण हे एक लिप ड्रॉप घेतो आहे, चिलेटेड आपल्या याच्यामध्ये सिलिकॉन बेस हे स्टिकर आहे, कारण काय अद्रकीच्या पानं जे असतात खूप लवचिक असतात, त्याच्यातून पाणी थांबत नाही, त्यामुळे आपण हे स्टिकरसुद्धा त्यामध्ये घेतो. तर असे हे तीन औषधाचं कॉम्बिनेशन आप आपण आपल्या अद्रक पिकाला मारणार आहोत. तर हे नेटिव्ह जे आहे तुम्हाला हे एका कॅनमध्ये असं कालून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला कॅनमध्ये टाकायचं. मी सगळ्या पुढे याच्यामध्ये टाकून दिलेले आहे. आता त्याला ढवळून घ्यायचे.
सगळं औषध तुम्हाला असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे त्याला असं. तर बघू शकता असा पांढरा कलर याला आलेला आहे. हे सर्व द्रावण व्यवस्थितरित्या काढून घ्यायचं. सगळे जे शेवाय असतात ते नेटिव्ह औषध शेवाया टाईपमध्ये येतं, तर ते सगळं विरघळलं गेलं पाहिजे याच्यामध्ये. हे विरघळल्याच्या नंतर मग आपल्याला पंधरा लिटरचं जो आपला टाकी वगैरे आपण केलेली असतील त्याच्यामध्ये आपण हे आता ह्या टुपणाने तीन मापं केलेली आहेत, म्हणजे हे टुपणं तीन टाकायचे आपल्याला एका टाकीला. तर अशा पद्धतीने आपण पाणीसुद्धा घेतलेलं आहे सात टाकीचं. तर आपण हे तीन औषधं आज फवारणी करणार आहोत आणि याचे रिझल्ट आम्ही तुम्हाला सात ते आठ दिवसानंतर दाखवू किंवा चार पाच दिवसानंतर एक व्हिडिओ बनवून दाखवू. धन्यवाद.